जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मागील सहा दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली असल्यामुळे सकल मराठा समाज राज्य सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आहे. म्हणून सोळा फेब्रुवारी रोजी बारा वाजता जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाने बैलगाडीसह जेल भरो आंदोलन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा समाज सामील झाला होता. मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत चाललेली आहे. मात्र राज्य सरकारकडून वेळकाढूपणा होत असून उपोषणाची दखल घेतली जात नाही, म्हणून राज्यात सर्वत्र आंदोलनास सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने तालुक्यातील सकल मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमून बैलगाडीसह जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाजातील तरुणांनी आपल्या मनोगतातून राज्य सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान पोलिसांनी सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन सोडून दिले. शिवाय आगामी काळात मराठा आरक्षणाचा तिढा सुटला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.